देवी भागवत व त्याचसोबत सप्तशती पठणाचा आपण आतापर्यंत डिटेलमध्ये संपूर्ण माहिती घेतलेली आहे. ऑफिसला जाणारे व्यक्ती किंवा बिझी शेड्यूल असणाऱ्या व्यक्तींसाठी आजचा हा व्हिडिओ खास आणि स्पेशल. तर माता भगवतीची सेवा करण्याची भरपूर इच्छा आहे, परंतु आमच्याकडे केवळ मात्र वीस मिनिट, अर्धा तास किंवा पाऊण तास असतो. मग याच्यावरती आम्ही मार्ग कसा करावा किंवा भगवती त्वरित प्रसन्न होईल असा दिनचर्येतला एक छोटासा मार्ग सांगा. आज आपण बोलणार आहोत महिषासुरमर्दिनी स्तोत्राबद्दल. या महिषासुरमर्दिनी स्तोत्राचे वेगवेगळे विभिन्न व्हिडिओ, ऑडिओ यूट्यूब चॅनलवरती बऱ्याचशा ठिकाणी अवेलेबल आहेत. परंतु यामध्ये आपण असा विचार करतो का की या जे स्तोत्र आहे याचं महत्व काय, याच्यामधले उच्चार काय? ऐगिरी नंदिनी नंदित मेदिनी विश्वविनोदिनी नंदनुते जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्यकपर्दिनी शैलसुते. याचा पूर्ण संपूर्ण जो संस्कृत मधलं संभाषण केलेलं आहे त्याला आपण मराठीमध्ये उतरून घ्यायचं. युट्यूबला, गुगलला आपल्याला ही गोष्ट मिळेल, त्याचा सार वाचायचा आहे आणि मग त्यानंतर आपल्याला महिषासुरमर्दिनी स्तोत्राचं महत्व कळल्यानंतर आपण त्याचं पठण करायचं. त्याच्यामध्ये जे जे एक एक शब्द दिलेला आहे त्या शब्दांचं एक महत्व आहे व माता भगवतीला प्रसन्न करण्यासाठी, तिला रिझवण्यासाठी जे जे शब्द, वाणी त्याच्यामध्ये लिहिलेली आहे ती एक अनन्यसाधारण महत्व ठेवणारी आहे. मग याच्यामध्ये चूक कोणती करायची नाही हे आज जाणून घेऊया. जेव्हा महिषासुरमर्दिनी स्तोत्राचं पठण करतो आपण तेव्हा ते खंडित न होता कामा नये याची काळजी घ्यायची. पठण करतोय, मोबाईलमध्ये फोन आला, रिसीव्ह केला, बोलत बसलो, पाठ खंडित झाला, त्याचा पाठाईपेक्षा दुप्पट पातक लागत असतं. किंवा एखाद्याने हाक मारली आणि महिषासुरमर्दिनी स्तोत्र वाचता वाचता मी उठलो आणि तिथे गेलो, एखादा अपघात घडत असेल, एखाद्याचा जीव जात असेल तर उठले तर काही अडचण नाही, परंतु विनाकारण क्वचित छोट्याशा कारणावरती आपल्या स्वार्थासाठी उठणं अतिशय चुकीचं असणार आहे. महिषासुरमर्दिनी स्तोत्र वाचत असताना नेत्रबंद असावे, एकाग्र चित्त असावं व भगवतीचं विराट रूप आपल्या समोर प्रकट करण्याची आपल्या मनामध्ये भावना असावी. भगवतीचे आठ हात, ते तीन नेत्र व माता जगदंबेचे चरण सर्वप्रथम स्मरण करायचे. आचमन, संकल्प इत्यादी मानसपूजा माध्यमातून करून माता भगवतीच्या सेवेसाठी तल्लीन व्हायचे.
वेगवेगळ्या मार्गातून देवीची सेवा केली जाते. हवन मार्गातून, दीप प्रज्वलन मार्गातून, अभिषेक मार्गातून, भेटवस्तू देण्याच्या मार्गातून, देवीच्या जोगव्याच्या गीताच्या माध्यमातून. परंतु महिषासुर मर्दिनी स्तोत्र एक अनन्य साधारण महत्व देणार आहे का? तर ज्या महिषासुराचं मर्दन माता भगवतीने केलं त्याला तिन्ही ताळात हरवणारं कोणी नव्हतं. आणि या ब्रह्मांडामध्ये त्याची अशी ख्याती होती की त्याचं रूप आरा अकराळ विक्राळ विराट होतं की ते कोणत्याच देवादिकाला हर हरू शकत नाही. महातपस्वी आणि महाअघोरी आणि महाविनाशकारी असा हा महिषासूर नावाचा दैत्य माता भगवतीने क्षणात मारला. त्यामुळे महिषासुर मर्दिनी स्तोत्र शौर्य, बळ, धैर्य आणि त्याच सोबत बुद्धी प्रदान करणार आहे. एखाद्याचे हात जर बोलताना लटलट कापत असतील, अन्न पोटात पूर्णपणे भक्ष्य करता येत नाही, ग्रहण होत नाही, पचन होत नाही, आपल्या शरीरामध्ये कमजोरी आहे, हात दुखतात, पाय दुखतात, जॉईंट दुखतात, एकाग्र व्हा, स्थिर बसा आणि माता भगवतीचं महिषासुर मर्दिनी स्तोत्र मात्र स्मरण केल्याने, मुखाने वदल्याने हे विकार दूर होतात. वशीकरण, उच्चाटन, हिप्नोटायझ, संमोहन अशा गोष्टी देखील मात्र या स्तोत्राचं जल हातात घेऊन पठन करून ते जलप्राशन केल्याने देखील दूर होतात. असा अगाध महिमा असणारा हा महिषासुर मर्दिनी स्तोत्र आज याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला पुढे मांडली. ओम काली, जय भवानी.